मध्ये वंचितच राहिले, मागेच राहिले. मायावती आज आपल्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. मला असं वाटतं की माझ्यासाठी फार मोठी अभिन अभिमानाची गोष्ट आहे, कारण मायावती यांना मी लहानपणापासून ओळखतो ओळखतो अशासाठी की त्यांचे वडील सुमेध वानखडे हे आम्ही लहान असताना त्या काळात जवळपास पन्नास वर्षाच्या दरम्यानच्या काळात त्यांनी जी सामाजिक चळवळ, धार्मिक चळवळ अकोला जिल्ह्यामध्ये आणि अकोला जिल्ह्यातल्या नव्हे तर पूर्ण विदर्भात जी आंबेडकरी चळवळ राबवली त्याला तोड नाही आहे. तेव्हा त्यांनी नूतन बुद्ध सेवा संघ, नूतन बुद्ध धम्म सेवा संघाची स्थापना केली होती. लोकांना धम्म समजत नव्हता. पन्नास वर्षाच्या अगोदर धर्म काय आहे, धम्म काय आहे हे कळत नव्हतं. बुद्ध धम्माबद्दल छप्पनच्या नंतर काही काळाच्या नंतरच त्यांनी बाबासाहेबांच्या विचारावर, बाबासाहेबांचे विचार ऐकून, बाबासाहेबांचे भाषणं ऐकून नागपूरला पायी जाऊन घरातल्या शिदोऱ्या बांधून नागपूरपर्यंत जायचे आणि तिथून बाबासाहेबांचे विचार ऐकून गावामध्ये येऊन गावातली चळवळ, गावातल्या लोकां गावातल्या लोकांना सुधारण्याचं कार्य त्यांनी फार मोठ्या मेहनतीनं आणि खरोखर घरावर तुळशीपत्र ठेवून केलं, हे याला मी स्वतः साक्षीदार आहे. मित्र, मी ते पूर्ण बुलढाणा, पूर्ण विदर्भात ह्या चळवळीचं लोन आमचे वानखडे काकांनी त्यावेळेस चालवलं. त्यावेळेस मुळाव्याचे जे धम्मसेवती भंते होते ते त्या काळात नवीनच धम म्हणजे भिक्षू झाले होते आणि भिक्षू झाले असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच लोक, गोटू तायडे, यादव भोजने वगैरे असे अनेक लोक त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं का आणि समाजाला श्रीमंत करण्याचं काम त्या काळात केलं. आणि त्याच संस्कारातून मायावतीचं लहानपणापासून त्याच संस्कारात मायावती वाढल्यात. मला अभिमान असा वाटतो मायावती संदर्भात की त्यांनी हा आदर्श, हे संस्कार पुढे कायम ठेवलेत. त्यांच्या नावावर छोटे मोठे का असतील, जे काय असतील नसतील, ते एकेचाळीस ग्रंथ त्यांच्या नावावर आज अस्तित्वात आहेत. ही फार मोठी उपलब्धी म्हणावे लागेल. या बुलढाणा जिल्ह्यात एक्केचाळीस ग्रंथ लिहिण्याची ताकद कोण्या पुरुषात नाही आहे, ती मायावतीमध्ये आढळली, हे मी ते आवर्जून उल्लेख करतो. मित्र, आम्ही लेखणी चालवणारे लोक, व्याख्यानाशी तसा फारसा संबंध नाही आहे. समोर आमचे मित्र सुरेश साबळे बसलेले आहेत, फार मोठे वक्ते आहेत, अनेक लोक आहेत. मी नाव घेतो म्हणजे बरेचसे लोक वक्तेगिरी करणारे आहेत, व्याख्यान देणारे आहेत, फार मोठे. आमच्या ताई मी पाहता यांचं व्याख्यान आवडता आवडता जाते, असे व्याख्यान देणारे बरेचसे लोक आपल्या आपल्यामध्ये हजर आहेत. आम्ही लेखणीच्या माध्यमातून मारा कर मारा करतो, हे आपल्या वक्तृत्वातून मारा करतात. ताईंनी माझ्या संदर्भात एक शब्द घातला की बुवा माझ्या पत्रकारितेबद्दल चांगले दोन शब्द बोलले. ताई, याच्यासाठी खूप झटावं लागते. ताई, तुमचे दोन शब्द साधे दोन शब्द असतील, परंतु त्याच्यासाठी घरात रागरांगोळी करावं लागते पत्रकारांना. आणि जेव्हा रागरांगोळी होते ना, ते, ते फक्त त्या पत्रकारांनाच माहीत असते की आपण कुठल्या स्तरावर जाऊन पोहोचतोय. ज्यावेळेस या कार्यक्रमाच्या संदर्भात शिरसाट साहेबांनी मला विचारलं की तुम्हाला या संमेलनाचं संमेलन स्वागताध्यक्ष व्हायचं आहे, करायचं आहे तुम्हाला, खरं सांगू का, मी तेव्हा स्पष्ट नकार दिला होता की महिलांचा कार्यक्रम आहे, त्याच्यात पुरुषांना वावच नको, त्याच्यात शंभर टक्के महिला का नसाव्या स्टेजवर, असा माझा आग्रह होता. आणि मी इथे अतिरिक्त बोलणार नाही ताई, पण मी महिलांचा खूप सन्मान करतो. मी माझ्या लेखनातूनही महिलांचा सन्मान करतो. आणि जर एखाद्या नवऱ्यानं बायकोला त्रास दिला असेल तर पहिलं ठोक्याचं काम मीच करतो. असे अनेक उदाहरणं मी माझ्या लेखणीतूनही दाखवलेले आहेत. पण मी माझ्या पत्नीला मारत नाही बरं, तिच्या धाकाखालीच वावरतो. काय माहीत आहे. आणि ह्या अनुषंगानं आज जेव्हा मला विचारलं की तुम्ही या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष स्वीकारा, मी स्पष्ट शिरसाट भाऊंना, शिरसाट साहेबांना मी सांगितलं की नाही, कोणीतरी महिला करा, आम्ही जे काही मदत असेल ते मदत देण्यासाठी तयार आहोत, कारण आम्ही पत्रकारिता करतो, त्या माध्यमातूनही काही मदत करू, जेवढी होईल तेवढी मदत हे संमेलन यशस्वी होण्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही करू. परंतु त्यांनी आखरीचा शब्द सांगून टाकला की नाही नाही, तुमच्याशिवाय स्वागताध्यक्ष आम्हाला काही भेटला नाही आणि आम्हाला नकोही आहे. परंतु नंतर मग स्वागताध्यक्ष तीन ठरवले गेले, तो भाग वेगळा. मित्रो, मायावती आजच्या ह्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ताईंनी, मेश्राम ताईंनी, डॉक्टर मेश्राम ताईंनी जो आमच्या शेगावला हा साहित्य संमेलनाचा घाट घातला, त्यांचं खरोखर मला अभिनंदन करावं असं वाटते. नाही, मी अभिनंदन केलंच पाहिजे, कारण आहे औरंगाबादवरून इथे येऊन साहित्य संमेलन करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. इथला प-, इथला परिसर परिचयाचा नाही आहे, इथला सध्याचं वातावरण चांगलं नाही आहे, सगळ्या गोष्टीची तुटवडा, ऊन ऊन म्हणजे मी आणि ते शिरसाट साहेब भर उन्हात कानाला माझे नसतानाही, अ, उन्हात फिरायचे. मला नवल वाटायचं की हा माणूस एक, अ, प्राध्यापक आहे, नाजूक, अ, काय करून तो, तो माणूस उन्हात फिरला. आणि काही काही गोष्टी तेव्हा मी विचार, विचारायचो तर ते सांगायचं त्याचे टेन्शन घेऊ नका, कार्यक्रम सक्सेस होईल. मी वरवटला असाच कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला, साहित्य संमेलन घेण्याचा प्रयत्न केला. आ-, एक एक गट माणसाले नाही का साबळे सर, कार्यक्रम झाला, यशस्वी झाला असं मी म्हणतो, पण पब्लिक अशीच होती, त्याही कार्यक्रमात पब्लिक अशीच होती. मला असं वाटते साबळे सर, हे पब्लिक काय येत नाही आहे साहित्य संमेलनाला? मीच त्याचं उत्तर असं देईल की आपण सांस्कृतिकदृष्ट्या मला असं वाटते मागे आहोत. राजकीयदृष्ट्या आपण कितीही मानत असू, फार पुढे गेलो.